राज्यात तेरा ते वीस जून या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान अभ्यासक पंजाबराव डक यांनी व्यक्त केलाय तेरा जूनपर्यंतही राज्यात भाग बदलत पाऊस पडत राहणार आहे मात्र तेरा ते वीस जून दरम्यान जोरदार पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबराव डक यांनी दिली आहे पंजाब डक यांच्या अंदाजानुसार ते जून दरम्यान राज्यात सर्वत्र धो धो पाऊस बरसेल आणि या पावसावर राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या पेरणे आणि लागवडी होतील अशा स्वरूपाचा हा पाऊस असेल हा पाऊस विदर्भ मराठवाडा मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र आणि कोकण या सर्वच भागात बरसणार आहे असा अंदाज डक यांनी वर्तवलाय मे महिन्यात झालेल्या पावसानं शेतकरी हैराण झाले होते मात्र सध्या पावसानं उघडीप दिली असून ऊन पडत आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीसाठी शेत तयार करून ठेवावी आणि पेरणी योग्य पाऊस पडताच पेरणी करावी असा सल्ला पंजाबरावांनी शेतकऱ्यांना दिलाय यंदा महाराष्ट्रात चांगला पाऊस पडणार असून ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पाऊस जास्त पडणार आहे तेरा जून पासून मान्सून चांगलाच सक्रिय होणार असून राज्यातील सर्वच भागात धो बरसणार आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी बी बियाणे आणून पेरणीची तयारी ठेवावी असं पंजाबराव डक यांनी शेतकऱ्यांना सल्ला दिलाय